Hello everyone, welcome back to my YouTube channel. आज खूप दिवसांनी व्लॉग करते आहे. सध्या तब्येत बरी नसल्यामुळे व्लॉगिंग वगैरे नाही जमत आहे करायला. तर ना आमच्या इथे एक पाचमारा म्हणून प्लेस आहे, तर तिथे एक डॅम केलेला आहे आणि आम्ही फर्स्ट टाईम याच वर्षी I think तो केला आहे. तर आम्ही सगळेजण चाललो आहे फर्स्ट टाईम आणि फॅमिली व्लॉग आहे हा सुद्धा. सो तुम्हाला माहिती आहे फॅमिली व्लॉगमध्ये आमची खूप मजा असते. तर चाललो आहे सगळेजण, बाकी रेडी होत आहेत. चिल्लर पार्टी. मला वीस रुपये दिलेले आहेत पप्पांनी, सांगितलं की वीस रुपयामध्ये काय तुझा कारभार असेल तो करून घे, त्याच्यामुळे वीस रुपये घेतले. तर वीस रुपयामध्ये चणे, फुटाणे, वाटाणे वगैरे घेणार आहोत आणि पाचमारात आम्ही फिरायला जाणार आहोत. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
या सर्व आमचे पाचमारा डॅम बघायला.
सर्व आमचा पाचमारा
हम्म त्यांना बोलता येत नाहीये, प्रॅक्टिस करून घेतली. दोन टेकमध्ये वाट लावलेली आहे, तिसऱ्या टेकला थोडंसं बोललेलं आहेत व्यवस्थित. आता चाललोय वीस रुपयामध्ये काहीतरी करायचं जास्त. तसं माझी मी ऑलरेडी सेटिंग लावलेली आहे काकूकडे वगैरे. काय तुम्ही पण खायला घेणार आहात?
घेतला मी.
मला मला खायला ते मरून दे. तुम्ही काय आता घेणार आहात काय?
नाही.
अरे बायका आहे हो तुम्ही. तो एक.
ते बघ, तिथं पाणी बॉटल आहे, पाणी बॉटल.
मी आलो.
आणि मेन म्हणजे ना माझी तब्येत तब्येत नाहीये बरी, तर त्यामुळे मला नाही जमत जास्त आउटिंग वगैरे करायला.
तो बघ आला, अय दीदी आला.
सो त्यामुळे व्लॉग वगैरे खूप उशिरा येत जातील माझे, कारण की थोडी रेस्ट सांगितलेली आहे डॉक्टरांनी, त्यामुळे व्हिडिओज अँड व्लॉग थोडे कमी होणार आहेत. सो तुम्ही राहा शेवटपर्यंत कनेक्ट. मला एखाद महिन्यानंतर रिकव्हरी झाल्यानंतर मी पुढे कंटिन्यू करणारच आहे. सो बघूयात, आज तरी मजा करणार आहोत आजच्या व्लॉगमध्ये. काय रे डी तू कुठं चाललास? हा ही बघा, याला पण त्याच्या बापसांनी फक्त पन्नास किती वीसच रुपये दिलेले आहेत त्या माणसाला पण.
हा.
बघू दाखवतोय वीस रुपये रे आणि माझा वीस रुपये, असं आमच्या दोघांचं मिळून चाळीस रुपये झालेला. तीन दुकानात कोण आहे? आईस काय तू दादा दुकानात? ए काय रे, चाळीस रुपयामध्ये काय ते घ्यावाचं आहे खायला, जास्त हावरेपणा करायचं नाही.
मला नको.
चाळीस रुपयाची ऐंशी चॉकलेट आहे की
नको चॉकलेट नको, तोंड सोलून निघतंय सगळं दादा.
उघडा
मूग डाळ दादा, तिखट तिखट काय आहे दादा? ते व्हील्स दे मला.
तिखट तिखट किती
हम्म हे जेलमधून खाऊ घेतल्यासारखा झाला मला. आणि काय घेशील अजून? काय तिखटवाला आहे?
तिखट भेल आहे,
भेळ तो काय पंजाबी तडका कोणीतरी घेतलाय ना?
पंजाबी तडका,
मी घेत.
हा ते काय पास्ता.
तो रेडवाला नाही घेतलाय
पास्ता,
हा तो पास
जी,
साधा पाईप आहे, साधा पाईप.
नको नको. हा
रेडवाला पण नाही घेतलाय पाच.
हम्म दे ते दोन दे.
पास्ता किती घेऊ?
मी झालं.
झाले माझे वीस रुपये संपलेले आहेत, आता मी काही घेऊ शकत नाहीये, सॉरी.
हा
आणि आता मी मुगडाळ घेते.
आता नक्षू तू तुझे हा मूग डाळ
मुगडाळ.
दीदी बॅग किती
दर मग तुझ्या बॅगीन ठेव रे खाऊ, आणि मला सगळे खायला द्या फक्त. घे मूग डाळ घे,
किती? वीस रुपयाचे.
खाऊ खाऊ दाखव रे तुझा. माझा खाऊ पिशवीत टाकलाय.
टाकलंय
गोळी.
कुठं चाललाय?
कुठे गणगू उतरला?
जायचं का नड्यावरती?
हे बघा, किचनची विंडो ओपन राहिली आणि सगळी माझी पोरं बाहेर येतात. तर तिला आता लॉक लावल्यामुळे तिला दुसरीकडून जायला सांगितलंय. शाबाश, ओके मध्ये काम केलं. ये खाली. हा, आणि खरं तर तब्येत खूप जास्त डाऊन आहे, तर म्हणून काही व्लॉग वगैरेचं काय मला पण शुअर नाहीये की आता कधी आउट होईल कधी नाही होईल, किंवा नवीन नवीन व्लॉग कंटिन्युअसली येतील नाही येतील ते पण नाही माहिती आहे. Shining shining but down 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 वाटतोय खूप, डाऊन डाऊन.
मामी
अरे माझ्यासाठी खायला दाखव, खायला दाखव, खायला बघू दे काय घेतलं बाईनी माझ्यासाठी. अरे तू चण्याची डाळ घेतलीस खायला? अरे
म्हणा म्हणा म्हणा
तुरीची डाळ आहे ती का? ते तिकडे ठेवते, मी शिजायला घेते.
हा हा मी बोल खायला घेतलाय तुरीची डाळ, काय सांगशील
ठेवते है ना.
ते बघ काय झालं, कुठे गेलो गेलीस?
केली
हे पब्लिक कुठं चाललोय सांग?
डॅम आ आ आम्ही
हम चले घूमने. आज आम्ही जाताव. कसा बोलते कशा?
डॅम डॅम.
आज आम्ही जाताव.
आज आपण
आपण आपण नाही, आम्ही नाही, आपण आपण हा
आज आपण
आपण
डॅमवर जाणार आहोत.
हा आज आपण डॅमवर जाणार आहोत ना.
तो मखमलीचा बोल.
कुठला गाणं आहे? कसा आहे गाणं तो?
तो काय असं का नाही, मी असं तुला बोलू
कसा कसा आहे तो गाणं?
तेच
कसा आहे गाणं मला सांग एकदा.
नाही, मी नाही बोलूंगा.
सांग.
करणार आहेस का व्हिडिओ घेणार आहेस?
हा काय घेऊ तू सांग मला, तू सांगशील ते मी करीन.
पाव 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 पाव.
पाहू काय, पाहू काय?
हाय हाय बेटी.
बर्थडे बॉय,
ना दीदी. हॅलो गाईस,
ओ बर्थडे बॉय इकडे बघा. हा आत्ता घेतलाय बरोबर व्हिडिओ मध्ये.
दादा छोटीशी बिल्ली चालतात ना?
कधी यायला मागत नाही व्हिडिओ. डेका माणूस तीन, डेका माणूस तीन.
चलो
मी सुकलेला बोकड वाटतंय, त्याचा काय आता करू मी सांग मला. यावं फक्त माणूस दिसतंय, बाकी ढोबर येऊन दिसतंय. शामरुख सारखा झाला माझा व्यवहार. शामरुख
तांबरू
शामरुख
शामरुख
काय बोलता?
काय?
शामरुख घातला ना.
हा नक्षूला मखमली गाणं कुठून शोधलाय नक्षूने विचार.
कमाल झाली स्वप्नात आली.
त्या दीदी
अरे नक्षू, नक्षू बोल, कमाल झाली स्वप्नात आली.
मी ना तो बोलणार का नाही.
Monika Morle नटी.
लक्ष बोलते.
ए, चल आपण चल
हाय, ते कुठे चालले?
नाही. तिकडचे कुठे चालला? चल चल आपण चल चल.
बर्थडे बॉयने नवीन रस्त्याचा शोध लावलेला आहे. व्यास
यस दिसतंय याच्यात.
व्यास फुल तयारीमध्ये. हॅलो गाईज,
ए ह्याचा पण फुगा व्यास. हम्म, तेव्हा
फुगाव जोरान, तुझ्या काही जीव बीव आहे का नाही? जोरान जोरान फुगायचं तर शी थुंकताय पण घाणेरडा.
ए मग कधी आणलेला? कधी आणले? मग कधी काढणार ते तिकडे डॅम पण होता नाही येत काय तुम्हाला?
बोला आता. अरे अशाने कधी पोचायचं? पाच मारा आठवून जाईल इथंच आपला. चला का नाही?
बघितलं कसं?
चला. अरे कधी चालतील? बड्डे बॉय चाला पटकन चाला.
म्हातारा.
कशी उगाच मला विचार, बर्थडे बॉय तुला बोलतान काय?
हा
यारा कुठला.
हा बा नक्षा, जिकडे जावा तिकडे लाईन मारता नाही मारता माझ्यावर. कधी बघतो शिट्या मारतच. बोला बड्डे बॉय.
ए नक्की बोल रे गाणं.
काय सपना ना आली?
कमाल झाली.
त्या नतीनं मारायला मिठी मला द्या, नतीनं मारायला मिठी.
नाही बड्डे बॉय चांगला बोलतान.
कमाला झाली.
नक्षू थांब, बड्डे बॉय गाणं बोलतोय. थांब, तुझी शिटी बंद कर थोडासा.
तिथं पुढे लाजवतो पुरीला.
नाही तर काय बोलतच ना.
<laughs> चल येरी.
सांगा. ए अरे ही बघ सगळी पलटण गेली पुढं.
हा बघ.
बाकीच्या बायका दिसतच नाही. बायकांच्या गप्पा टप्पा संपणार नाहीयेत. बघा किती आतमध्ये आहे हा. म्हणजे जास्त चाल चालण्यासाठी नाहीये. अप्रॉक्स एक पाच सहा किंवा दहा मिनिटमध्ये आपण पोहोचू शकतो. मला पण माहीत नाहीये किती, पण आता आम्हाला निघून तरी पाच एक मिनिट झालेत. हे किती वेळ लागेल रे अजून? आला
आला आला आला बघ.
क्लायमेट बघा किती सॉलिड आहे. मला जसा आवडतो तसा क्लायमेट आहे.
ऐ, काढला.
इकडे यायला पाहिजे होतं आपण करवंद वगैरे आणायला मी मध्ये.
मग तुला मी काय बोललो जायचं आहे?
काय तुम्ही काय नाही बोले पोरा, तुम्ही डेकी आहे सगळी.
काय दीदी यार, खोटं कसं बोलते? दीदीला डेके भेट.
खोटी बोलताय बघ, मला खोटी बोलताय काश्मीरा.
काय?
आता मी जाऊन त्या पाण्यात उडी मारतो.
हा, मी त्या दिवशी आलेलो ना तेव्हा कर वाडायचा.
हा पोहोचलो काय आपण?
हो, आता थोडस.
हे कोकिळाचा आवाज नाही वाटत हा. हे आवाज कोकिल का नाहीये? हा पोहोचलोय. म्हणजे एक पाच एक मिनिटचाच डिस्टन्स आहे फक्त चालण्यासाठी आमच्या घरापासून. आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत.
पोरं मला हसतात लहान, कारण की पोचल्या पोचल्या मला भूक लागली आणि मी खायलाच होते. हे पास्ता फोड, पास्ता फोड.
तर तू खाले.
पहिलं आल्या आल्या खाणं मस्त आहे, बाकी पोहणं वगैरे राहू दे, पण मला खूप भूक लागलेली आहे, खाऊन घेते.
माझं तर माझा पास्ता.
इनको किसी को भूक भूक नाही लगे ना. इकडे सूर्यफूल कुठलं फिरतंय?
मला पण लागले भूक.
ते पोरं हाय
टाकूया उलट.
सूर्यफुलं डुबली पाण्यान.
पाहून दाखव आता पवंडी घे.
अरे जा जा, मी आहे मी काढा तुला पवत.
आई ठीक आहे, एवढी पोरं आहेत आता काढा.
पोरी आता पोरी काल पण आलेलो ना, काका आलेलो तेव्हा पवायला.
मग
हा मग काल पावली नाही आता काय पावली.
जा.
आली सर्व तुमची माणसं.
मी गेली, मी बारशाला गेलो.
कोणच्या?
कुठला टाकता येत पाण्यान?
नको मला भीती वाटते, पप्पा शिव्या देईल मला.
हे नक्षू एक उडी मार, पटकन मार.
ते आता मारल, आता बरं आलं. हवा गेली साम.
ए घे लवकर.
नक्की काय करणार आहात तुम्ही? शी बाबा, म्हणून या बायकांना कुठे घेऊन जात नाही मी.
काय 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 कसला काय
जमतय जमतय, हलवा अजून पाय, चपला बिपला वाहून जाऊ दे सगळ्या.
आंघोळच करायला पाहिजे होती.
नाही तर काय काय जवळ टाक उडी टाक.
हा टाकते, घेतो तरी.
अरे चालू आहे, काय सांगशील हो बायकांना, येडच पक्का व्हिडिओचा. अजून किती पायाच आता? ऐ आता हात पण हलवा असे. हा हा,
बस
फुल का माझा पडला.
वाटलंच होता असं काहीतरी करशील तू.
माहित आहे नाही बाबा,
घे लवकर पटकन.
आम्ही आंघोळ.
बायकांचे चाळे बघा तुम्ही. हे काय करताय? काय करताय?
काय काय सांगितलं
काय माहिती
किती किती वंड आहे इकडं? वंड किती आहे दाखव. येऊ ए बा जा पुढे वंडाय.
हे वंडा
बर्थडे बॉय तुम्ही पण टाका का नाही बायको सोबत असे पाय पाण्यान?
जा आम्ही काढू, दोघं पण जा आम्ही काढू.
बरं, आम्ही काय आम्हाला पावताना नाही येत.
ए काढ की माझी पण.
आम्ही येऊ का बोल.
चल गार लागते पाणी.
मम्मीला भिजव, मम्मीला भिजव.
ए
या पण काठी पवाया.
काय आहे?
बरोबर काकीला नीता काकीला भिजव, आम्हाला नको भिजव.
पप्पा आले ना मला ओरड.
आता तेच काम करते उन्हाळ्यात ना. मग खतांच्या बाटल्या टाकतील.
खाली बघ, लागेल बिगेल काय.
काय नाही, ते हे पडला.
पानी ठंड ठंड अभी लगा मेरे को. वाटरफॉल पे आए हम. ए सॉरी, वाटरफॉल नाही, डॅम वर आए.
गाळगाळ लागतो ना.
गारगार लागला. ह्याचा एक
माझं जा, तुला शिकवतो बरोबर मी.
हम्म.
अरे इथं किती मोठा कचरा होता बसायचा भिजला रे वत्रला आता बघ कसा.
ऐ I I, भिजलाय पोऱ्या बघ.
तिकडे नको जाऊ तरी.
पाय दुखतोय. काय थांबा, आधी मला पाय दुखतोय. या लवकर, पाय दगड.
ये लवकर इथं.
होय, कर कर.
चप्पल तिकडे ठेवलीस ना?
ये लवकर.
ए व्यास, चले बाहेर ये.
गो. ए, थांब, कशी भरली मला जायचं थांब. ए, थांब, मी येत आहे.
<laughs> काश्मीरा तुला फसवते बघ कशी शाणी. तू पाण्यात होतास तरी ती मुंदा वरती आली, परत डुबली. शानी आई. चलो, ट्रिप खतम.
तरी कटम.
ट्रिप. कोसळत्या धारा,
आता तू त्यावेळी मला वाटलं तेव्हा थोडं घाबरलो.
थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा,
अरे तेव्हा वाटलं होतं मला.
भिजलेल्या वाटा. तुझं काय काम आहे रे माणसा?
खाऊ खातो आम्ही आम्ही खाऊ खातो.
संपली. कधी तू रिमझिम झरणारी.
अरे पाऊस पडायला लागला.
मला गाणं नाही पूर्ण करून देस डेकिया.
पाऊस पडायला लागला आज आपण तिथं जाऊया.
तो कुठला भोलानाथ सॉन्ग कसा आहे रे?
मध्ये
मधीतून कधी तू रिमझिम झरणारी, कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी, बिजलीची नक्षी अंबरा. एवढाच गाणं येतो रे मला, पुढचा गाणंच नाहीये. काय सांगा.
बघूया बघूया.
बघूया बघूया. करा आता, आता करा आता आता. हा बघ, हा बघ, याचा बघ काय.
ट्रॅकमध्ये गेला बघ.
ही कुठली पोच झाली?
खाऊ टाक, खाऊ टाक खाली, खाऊ खाऊ टाक खाली.
नाही, खाली खाली बोलतोय त्याला.
हातात घे आणि लांब हात कर असे. फाटलेली बॉडी येऊ दे.
फाटलेली बॉडी, अरे फाटलेली बॉडी दाखवायला सांगितलीच.
हा, घे लवकर घे आता. नाही नाही, इकडे कागद दे इकडे माझ्याकडे.
हम्म.
कागद दे इकडे. जा मागे जा Monika तू.
दे माझ्याकडे. बघितलास बघितलास काय आतापासूनच?
येतोय का नाही लगेच?
हे त्याला घे वहिनी, नको त्याला खाली ठेवूस.
हं? घे लवकर पटकन.
नाही येईल लवकर.
नाही येत, सिग्नल नाही लागत.
ये चल. फिरायला आपण कुठे जरी गेलो ना, है ना, फिरायला कुठे जरी गेलो तरी आपला कचरा आपल्याला घरीच घेऊन जायचा, डस्टबिन मध्ये टाकण्यासाठी, कधी रस्त्यावर नाही टाकायचं. अरे हॅलो आत्या, गुड मॉर्निंग. अरे अरे आत्याच भेटली. काय सांगतास?
मगाशी हात केला तुला, आज बघितलंच नाही.
हा कशी आहे येऊ? खायला काय आणलं ते सांग.
हा, काय पाहिजे खायला बघ.
या काय पिशवी जोर हे माझे काका सतीन, ही आत्या तीन.
हा, सगळं आहे खाली.
दाखव दाखव, खायला दे, खायला दे.
ते खायला बिस्किट.
आपण कागद ठेवायचे, कारण की आपण जेव्हा फिरायला बाहेर जातो तर कुठे पण आपला कचरा नाही टाकायचा.
तेव्हा ओळख झाली, तिथं गाडी ठेवायला लागली तर ती पण बडबडी, तिथे पण बडबडी, लगेच ओळख झाली.
बॅड मॅनर्स. त्यामुळे कधी पण आपण फिरायला गेलो की आपला कचरा आपल्या बॅगमध्ये पाहिजे.
गेलं लगेच.
नाहीच कुठे डस्टबिन मिळाली तर आपल्या घरी जाऊन टाकायचं. त्यामुळे हे माझे पेपर्स अँड चिल्लर पार्टीचे पण आज पेपर मी घेऊन यायला सांगितलेलं आहे. त्यांना सांगितलं टाकायचं नाही कुठे, सो त्यामुळे आम्ही घेऊन आलोय. Good manners, good manners. नाही रे डे क्या हो करताना बरोबर, नाही तर रस्त्यावर टाकत फिरतात कचरा.
उद्याचा दिवस त्रास
व्यापरा खाणार ही माणसानी, पेपरा टाकणार रस्त्यावर. शहाणी.
उद्याचा दिवस त्रास देते, मग परवापासून शाळेत, मग संध्याकाळी येते.
हा ट्रिप संपली, जी ती त्याच्या त्याच्या मार्गाला. हे एक आलंय माझ्यासोबत, नाही नक्षा? बॉडी गार्ड येते माझं. ट्रिप खतम हो गई ना आपली. तुम्हीच पोहलात का? मला तर नाही घेतलं पोहायला.
मीच नाही आलो.
मीच नाही आलो ना.